तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना 25 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिवरे ते बाज रस्ता एक आठवड्यात खचला, कंत्राटदारावर कारवाईची मागणी, मनसेचा तीव्र आंदोलनाचा इशारा. जत तालुक्यातील हिवरे ते बाज या 7 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे काम नुकतेच पूर्ण झाले असताना अवघ्या आठवड्याच्या आतच रस्त्याचा संपूर्ण दर्जा उघड झाला आहे. संपूर्ण रस्ता खचल्यामुळे नागरिक व वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यासाठी शासनाकडून लाखो रुपयांचा खर्च करण्यात आला असून कंत्राटदाराने डांबराच्या निकृष्ट दर्जाच्या सामग्रीचा वापर केल्याचे स्पष्ट झाले आहे. यामुळे केवळ शासनाचीच नव्हे तर स्थानिक नागरिकांचीही मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याची भावना व्यक्त केली जात आहे. या गंभीर प्रकाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा मनसेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मनसेचे कृषी तालुका अध्यक्ष बलभीम पाटील यांनी दिला आहे. मनसेने या प्रकरणी संबंधित प्रशासनालाही जागा करण्याचा प्रयत्न केला असून सार्वजनिक बांधकाम विभागाने याची गंभीर दखल घेऊन तातडीने चौकशी सुरू करावी, अन्यथा मनसेच्या कार्यकर्त्यांकडून तीव्र आंदोलन राबवले जाईल असेही पाटील यांनी स्पष्ट केले.
आठवडाभरी झाले नाही आणि हिवरे ते बाज रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. जे मजाक चाललेले आहे जनतेसोबत. शासनाने लाखो रुपये वाया घालवून निकृष्ट दर्जाचे काम करून हे म्हणजे सरळ सरळ फसवणूक आहे. हा भ्रष्टाचार महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापिही सहन करणार नाही. मी स्पष्ट इशारा देतो, जर तत्काळ कंत्राटदारवर कारवाई नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरू, उग्र आंदोलन छेडू. जनता झोपलेली नाही आणि मनसेही अजिबात झोपलेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कृषी तालुका अध्यक्ष बलभीम तात्या पाटील.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.